किती लोक. तर आता आम्ही आलो आहे हॉस्टेलला विराजच्या. वरती मुलं आहे, आता लगेच जाऊन विराजला सांगतील. चला, शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आज सकाळी सकाळी बघा आमच्या एकदम मस्त नवीन नवीन साडी घातली आहे आज. आई, नवीन साडी का घातली आज?
हं. घातली अशी.
का घातली? काय आज काय खरं सांग.
काहीच नाही.
<laughs> काहीतरी आहे आज, सांग ना,
काही नाही. घातली मग.
सांग ना ग, मी नाही कुणाला सांगणार.
काही नाही. हा, कोण म्हणून सांगणार काही?
<laughs> अगं मोबाईल व्हिडिओ बंद आहे आई, व्हिडिओ बंद आहे, खरं सांग. चल, कोणालाच नाही सांगणार.
अगं, साड्या धुतल्या नव्हत्या म्हणून घातली.
<laughs> साड्या धुतलेल्या नव्हत्या म्हणून नवीन साडी घातली. <laughs> आणि हा बनवला आहे सकाळी लाडूसाठी शिरा बनवला आहे बघा, एकदम फिक्का, एक एक मिरची टाकून बनवतो आम्ही लाडूसाठी. तर आईने बनवला आहे बघा. इकडे दूध तापतंय आणि आता होणार आहे आमचा चहा. तर आज मी आईला दाखवून तुम्हाला शुभ सकाळ बोलते बरं का, कारण की आईने आंघोळ केली, मी आंघोळ नाही केली ना, त्याच्यामुळं तुमचा दिवस चांगला जाईल माझ्या आईला बघितल्यावर. इकडे बघ आई, बोल शुभ सकाळ.
हा,
<laughs> सर्वांनी आईचा चेहरा बघा उठल्या उठल्या, म्हणजे सर्वांचा दिवस चांगला जाईल. <laughs> किती हसू आलं बाई. <laughs> कोणी तोडला बेल्ट?
नाही.
कोणी तोडला खरं सांगा.
ही माझ्या डोक्याला मारत होती आणि तो चुकून गेला.
आणि इकडे बेल्ट दाखव मला, दाखव बेल्ट दाखव.
हे बघा, ह्या रंगाचा होता असा.
अय्या, कोणी तोडला?
लाडूने.
लाडो खोटं बोलू नका.
नाही तुला.
कोणी तोडला खरं सांग. हा
आ, लाडून तोडला, लाडून तोडलं, लाडून.
खरं सांग, खरं सांग.
लाडू.
मग का बरं प्रणयचं नाव घेतोय तू?
टमाटा तुम्ही तिला मारत
तिला मारल म्हणून का? लाडो कोणी तोडला?
नाही.
किती खोटं बोलतीये, स्वतः तोडला माझा बेल्ट आणि त्याचं नाव घेते लेकराचं.
खोताडे. माझे
नाही, मी तुला मारणार आता तुला.
ने ने मला.
हा प्रणयने मारा, तुला मारणार मी आता, तुला
मला. हा. ने.
मी तुला फटकी देणार.
ना.
आण रे काठी, आता मी लाडोला फटकी देणार आहे आता.
धरा धरा धरा.
ये इकडे, तुला आता फटकी देणार आहे. पळून गेली, <laughs> पळून गेली. तर माझी आंघोळ वगैरे झाली आहे आणि मी निघाले आहे हॉस्टेलला विराजकडे. त्याला हे ब्लँकेट द्यायचे होते, त्याचे हे घरी राहून गेले होते. तर आता मी निघाले आहे. आणि दुसरी गोष्ट विराजला माहीत नाही आहे, मी त्याला देणार आहे सरप्राईज. तर चला मग. तर मी निघाले आहे विराजकडे, थोडे कपडे पण होते, म्हटलं भेटून पण घ्यावा त्याला. तर मग आता आम्ही दोघं जण चाललो आहे. चला, कितीच आहे?
तर आता विराजसाठी आम्ही ही बर्फी वगैरे घेतो, त्याला खूप आवडते मिल्क केक. हे फरसाण घेतले. ते द्या पिवळे. हां, तर हे सगळं आम्ही घेतलं. तर हे सगळं घेतलं आहे आम्ही. कॅरी बॅग दे एक. जाऊ तर म्हटलं फरसाण कसे राहतच असते दिवस ना, म्हणून फरसाण घेऊन चाललो. किती आम्ही निघालो आहे. बघ रिक्षा इकडनं. तर आता आम्ही निघालो आहे, रिक्षा केली आहे. इथे एक हॉटेल आहे, तिथून आम्ही विराजला चिकन चिल्ली घेणार आहे, त्याला आवडती म्हणून तिथे थांबणार आहे. तिथून घेऊन मग तसं जाऊ पुढे. किती लोक याला रस्त्याने हात करतात पोराला माझ्या. <laughs> तर आता आम्ही आलो आहे इथे विराजसाठी बिर्याणी घ्यायला. बिर्याणी पार्सल घेऊन चाललो आहे. तर ते बनवता येतं, पण आम्ही बसलो आहे इथे. तर हा म्हटलं मग मी एक अजून घे. तर विराजसाठी पार्सल घ्यायला आलो होतो आम्ही इथे. तर विराजला पार्सल घेतलं आहे आणि आम्ही दोघांनी पण इथे एक बिर्याणी ऑर्डर केली आहे. म्हटलं आपण थोडंसं जाता जाता खाऊया. ते स्पून नाही दिला का?
हे एवढे खपन का दोघांना?
हां घे. नाही खा तर मग बघू चल. वास तर छान येतो मस्त. तू खाल्लेली आहे?
भारीच आहे.
आमच्या संगमनेरमध्ये जेडी बिर्याणी म्हणून फेमस आहे, तिथे आम्ही आलो आहे आणि खूप छानच वाटते आहे. हो, मी निघालो आहे, पार्सल घेऊन निघालो आहे आम्ही. विराजला माहीत नाहीये आम्ही जाणार आहोत. मी चालले अचानकच त्याला भेटायला आज. चला.
अजून एक 5 ते 10 मिनिटं लागेल आम्हाला पोहोचायला. विराज मला बघितल्यावर म्हणून मम्मी, हा मम्मी आली. <laughs> अचानकच बघत विराज ना, त्याच्यामुळं. आलो आलो. तर आता आम्ही पोहोचलो आहे हॉस्टेलला. तर चला आतमध्ये.
हा, आतमध्ये घ्यायचं.
हा, इथं आतमध्ये घ्या. नाही जाऊन द्यायचे बहुतेक आतमध्ये, आपल्याला चालत जावं लागेल. तर आता आलो आहे आम्ही. चला, विराजला सरप्राईज. रिक्षावाला इथे साईडला लावते रिक्षा.
चल आता थांब ना.
काय म्हणतो? तर आता आम्ही हॉस्टेलला पोहोचतो आहे आणि आता विराजला माहिती नाही आहे. अचानक विराजला द्यायचं आहे हे काय सरप्राईज.
बंद कर.
<laughs>
तिथे जाऊ तर
चल घे ते सामान वगैरे, सामान घे सगळं काढून चल.
वॉटर धू का इथे?
हा, बॉटल राहू दे. तर आता आम्ही आलो आहे हॉस्टेलला विराजच्या. वरती मुलं आहे, आता लगेच जाऊन विराजला सांगते. चला, जाऊन देता का नाही काय माहिती, आपल्याला भेटून देतात का नाही. कोण आहे इथं? अरे अरे, तुला कसं कळलं मी आले? कसं काय कळलं तुला?
तर कळालं सांगितलं.
हा,
लांबून खिडकीमधून पाहिलं मी.
लांबून बघितलं. चला,
व्हिडिओ नको पाहिलं.
हे बघा विराजला भेटले. बघा विराज ना झोपला होता, त्याने आम्हाला लांब खिडकीतून बघितलं विराजने.
हो, लांबूनच पाहिलं मी तुम्हाला. कसे आहात सगळे मग?
बिर्याणी. तुम्ही कसे आहात विराज विचारताय.
हे बाई, आमचं हॉस्टेल, मुलांचे वसतिगृह.
हां, त्यांनी बघितलं सगळ्यांनी. आणि ना
अरे हां
हो, याच्यामध्ये बिर्याणी आहे.
हां हां, चालेल चालेल.
हा,
हो, बाकी बिस्किट पुढे ना?
बिस्किटचे पुडे. हा, आणि ना ती बर्फी आहे ना, बिर्याणी खाल्ल्या खाल्ल्या लगेच खाऊ नका गोड.
हो, ठीक आहे, चालेल. हो, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
हां, खुश झाली.
हां, अगं तेवढं पण नाही का गं. हां, चालेल.
जाऊ का मग आम्ही? हां, तब्येत बरी ना?
हो, चाललंय मग फुल बरे आत्ता एकदम.
तू गोरा झाला पण आता.
बरं आलं का?
गोरा झाला आता, गोरा झाला.
हा अगं, दिसतंय बरं दिसतंय.
हां,
मस्त. पोऱ्या कसा पोऱ्या.
हो का मग?
हां, बाय बाय.
बाय
कर बंद आले.
बाय बाय. चला कर बाय. रडू नको बरं का, रडू नको. <laughs> बाय. गेलो आहे आम्ही आणि गेला आहे विराज हॉस्टेलमध्ये.
तुला सांगितलेलं कळतच नाही एक परत.
बरं वाटलं. तर आता निघालो आहे आम्ही.
तर आता पोहोचलो आहे आम्ही घरी. चला मग. तर विराजला भेटले वगैरे आणि मी घरी आले. आणि विराजला भेटायचं आज काही माझा प्लॅन नव्हता बरं का, पण काल ॲक्च्युली मला विराजचा फोन आला होता की मम्मी तू जेव्हा पण येशील तेव्हा मला बिस्किटं वगैरे असं फरसाण वगैरे तू काहीतरी खायला घेऊन ये. आणि त्याचे कपडे पण होते इथे, त्याचं एक ब्लँकेट पण होतं. आणि आता पावसामुळं काय थंडी वाजतीये, तर ते सगळं माझं घेऊन ये तू जेव्हा पण येशील तेव्हा. तर त्याला माहीत नव्हतं की मी आज जाणार आहे म्हणून. तर आज दुपारी मी म्हटलं की माझ्या मोठ्या मुलाला चल म्हटलं आपण जाऊन येऊ आजच म्हटलं. लाडूला झोपवलं मी, आईला म्हटलं तू लाडूजवळ बसून राहा, मी जाऊनच येते. आणि मग तिथे गेल्यानंतर त्याच्या मित्रांनी वरच्या खिडकीतनं आम्हाला बघितलं, लगेच विराजला जाऊन सांगितलं. विराज एकदम झोपेमध्ये होता, लगेच जाऊन त्याला सांगितलं विराजला. आणि विराज पळत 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 असं डोळे चोळत चोळत बाहेर आला विराज. तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये विराज कसं बाहेर आला. <laughs> म्हणजे असं वाईट वाटलं त्याला बघून, मला खूप वाईट वाटलं माझ्या मुलाला बघून. पण असं म्हणजे आनंद पण झाला मला की मी त्याला भेटले म्हणून. काढायचं. आणि माझं ना विराजकडं आहे ना जास्त थोडा झुकाव का बरं आहे, कारण की विराजला ना माझ्याशिवाय कोणी प्रेम नाही केलेलं. जेव्हा विराज झाला ना, मला विराज इतका सुंदर होता, जेव्हा मला तो झाला होता त्यावेळेस खूप सुंदर होता विराज दिसायला. तो आता पण किती सुंदर आहे. आणि जेव्हा मला विराज झाला ना तो जवळजवळ 4 किलोचा झाला होता मला विराज. आणि इतकं सुंदर बाळ, हॉस्पिटलमध्ये ज्या नर्स होत्या ना नर्स, त्या त्याला घ्यायला यायचे की यांच्याकडं खूप सुंदर बाळ आहे, खूप सुंदर बाळ आहे यांचं. खूप लोकं बघायला यायचे आणि बघायचे माझ्याकडं अशा दृष्टिकोनाने नाही का, हिचा नवरा नाही आहे आणि तिची डिलिव्हरी झाली असं नाही का, खूप याच्याने बघायचे माझ्याकडं. मी आईला म्हणायची की आई तू कुणाला सांगू नको गं, माझे मिस्टर वारले, सांगू नको आई, मला कसं तरी वाटतं म्हटलं, लोकं माझ्याकडे कसं तरी बघतात म्हटलं, आणि वय कमी माझं. आणि मग लोकं ही नवरा वारला बाई, डिलिव्हरी झाली नवरा वारल्यावर, मग ते आणखीन दुसरे लोकं मला बघायला यायचे त्या हॉस्पिटलमध्ये. मग ती दुसरी बाई काय करायची, तिसऱ्या बाईला जाऊन सांगायची, अहो तिथं डिलिव्हरी झाली, तिचा नवरा वारला, लय भारी पोरगं झालं तिला. तर असं वाईट वाटायचं. मी आईला प्रत्येक वेळेस म्हणायचे की आई तू माझ्याबद्दल आहे ना कुणाला काही सांगू नको. पण त्या आईचं कसं आहे, सगळ्यांना सगळं सांगायचं, सगळ्यांना सांगायचे की तिचा नवरा वारला. गेले कसे कसे दिवस गेले माझे. मग विराज जेव्हा मला झाला ना, तर विराज मला ह्या घरात नाही झाला, आम्ही रेंटच्या घरामध्ये राहत होतो, कारण की तेव्हा आमचं हे घर सगळं बांधकाम चालू होतं. आणि आम्ही एक रूम घेतली होती रेंटनी, तिथे आम्ही राहत होतो. तर तिथनंच मी डिलिव्हरीला गेले. आणि मग विराज 15 दिवसाचा असताना हे घर बांधून झालं आणि आम्ही या घरामध्ये राहायला आलो त्यावेळेस. म्हणजे मी 15 दिवसाची होती बाळातीन, तेव्हाच मी या घरामध्ये राहायला आले.
असं खूप काही जुन्या आठवणी आहे या घराच्या. आणि याच्या आधी जे छोटं घर होतं ना आमचं, तिथे मला साहिल झाला होता, माझा मोठा मुलगा, त्याच हॉस्पिटलला आईकडंच. आणि विराच्या टायमाला आहे ना, जसं मला 7वा महिना होता, तर मग 8वा 9वा मी तिकडं होते माझ्या सासरी होते. तर त्यांनी सांगितलं की फोन केला माझ्या आईवडिलांना, तुम्ही तुमच्या मुलीला डिलिव्हरीला घेऊन जा, आम्ही तुम्हाला पैसे देतो, पण ह्याची डिलिव्हरी तुम्ही तिकडंच करा तुमच्या घरी. मग त्यांनी 10,000 रुपये दिले ते मला माझ्या सासूने डिलिव्हरीसाठी. त्यावेळेस कमी पैसे लागायचे, तर 10,000 रुपये दिले. आणि मग मी इकडे आले, आई मला घ्यायला आली, आम्ही बसने आलो, डिलिव्हरी वगैरे झाली माझी. आणि मग त्याच्यानंतर 2 महिन्यांनी मला माझे वडील म्हटले, तू तुझ्या घरी जा म्हणे, कारण की तू तुझा अधिकार नको सोडू, तू जा घरी. तर मग मी गेले, 2 महिन्याचं बाळ घेऊन गेले. अशक्तपणा खूप, त्यात साहिल पण लहान होता, दुसरीला होता म्हणजे साहिल. तर मग गेले मी माझ्या घरी आणि माझ्या सासूने मला एक छोटंसं साईडला एक रूम दिलेलं होतं, म्हणजे एकत्र नव्हतं, अलग राहायचे, अलग रूम. तर सासूने मला रूम दिलेली होती, तिथेच मी राहायचे. तर आजचा हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करत आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, ठीक आहे, आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. हां, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यावर तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर ठीक आहे, चला मग बाय बाय बाय.
मोदी बिना.
तुला पण बोलायचं बाय बाय. थांबा थांबा थांबा, जाऊ नका. हां, लाडूला पण बाय बोलायचं आहे, एकच मिनटं. <laughs> अच्छा, शेअर करा, बोल, शेअर करा, लाईक करा.
करा. करा.
<laughs>